तर या ठिकाणी तर मित्रांनो, सगळ्यांचं आजच्या या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आपण चर्चेला आता सुरुवात करूयात. सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. जवळपास 200च्या पुढे मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत. तर खूप इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती आज चर्चा होणार आहे, टाइमपास होणार नाही. खूप इम्पॉर्टंट आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे मुद्दे आहेत अशाच मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. IMP प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मी नेहमीप्रमाणे करेल, पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, जेणेकरून थोडासा आम्हाला सपोर्ट मिळेल. तुमचा सपोर्ट येऊ द्या, लाईक करून टाका व्हिडिओला, कारण लई महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आज चर्चा होणार आहे. माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का? बघा, आवाज पोहोचतोय का चेक करू आपण. यस, माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, चॅनल अजून जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण चॅनल सबस्क्राईब केल्यावरती तुम्हाला नक्कीच सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर आता आपण जाऊयात आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडं, ज्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने. मित्रांनो, खूप महत्त्वाची गोष्ट आहे की दहावीची जी काही पुस्तक आहे ते पुस्तक आपल्यासमोर आहे. या पुस्तकावरती संपूर्ण चर्चा करूयात की पुस्तकामधले कुठले प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते कसे सोडवायचे, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात. ही व्हिडिओ खूप महत्त्वाची असणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आणि याच्यानंतर या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही PDF file ज्या मी आपल्या वेबसाईटवरती अपडेट केलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी देणार आहे. PDF file शेवटी कशा डाउनलोड करायच्या आणि काही महत्त्वाच्या व्हिडिओच्या लिंकसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे आपलं जे पुस्तक आहे, माझ्या मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही अभ्यास करत असताना, योग्य नियोजन करत असताना आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे की कुठल्या प्रकरणावर किती प्रश्न महत्त्वाचे असतात. मला एक प्रश्न विचारला एका विद्यार्थ्यांनी आपल्या की सर कुठले प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला इम्पॉर्टंट आहेत, त्याचबरोबर कुठली प्रकरणं जास्त इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो, कुठली प्रकरणं जास्त बोर्डाच्या परीक्षेला इम्पॉर्टंट आहेत ते पण सांगतो. बघा, पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, या प्रकरणावरती बोर्डाच्या परीक्षेला 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात बरं का, लक्षात घ्या. या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. वर्ग समीकरणे या प्रकरणावर 12 मार्काचे, अंकगणिती श्रेणी 8 मार्क, अर्थनियोजन 8 मार्क, संभाव्यता 8 मार्क आणि सांख्यिकी जी आहे त्यावरती 12 मार्क. म्हणजे मित्रांनो वेटेज तुम्ही जर बघितलं तर वेटेज बघितल्यावर आपल्या लक्षात आलं पाहिजे की कुठलं प्रकरण जास्त महत्त्वाचं आहे. या वेटेजनुसार तुमच्या लक्षात येईल की दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे आणि सांख्यिकी ही तीन प्रकरणं अशी आहे की या तीनच प्रकरणाचे मिळून 12 ते 36 मार्क होतात.
त्यामुळे ही तीन प्रकरणं खूप महत्त्वाची आपल्यासाठी. त्यातल्या तर सांख्यिकी खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये फक्त मध्य काढा, मध्यक काढा, बहुलक काढा, वारंवारता बहुभुज काढा, आयतालेख काढा, असे सोपे सोपे प्रश्न येतात. परंतु त्याचबरोबर संभाव्यता हे प्रकरण 8 मार्काला जरी असलं तरी ते खूप सोपं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. परीक्षेची स्ट्रॅटर्जी सर्व ठरवत असताना, परीक्षेचा प्लॅनिंग करत असताना तुम्हाला हे डोळ्यासमोर ठेवा, याचा एक स्क्रीनशॉट मारून घ्या वाटलंच तर कुठल्या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला किती मार्काचे प्रश्न विचारले जातात. आता आपण प्रत्येक प्रकरणानुसार बघूयात, त्या प्रकरणातले इम्पॉर्टंट प्रश्न कुठले, त्या प्रकरणामधल्या कुठल्या प्रश्नांवर कुठले प्रश्न येऊ शकतात, कुठल्या मुद्द्यावर जास्त प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात, हे आता आपण बघूयात. आता ह्या महत्त्वाच्या मुद्द्याला सुरुवात करण्याच्या अगोदर मित्रांनो प्लीज व्हिडिओला लाईक करा. 301 लाईक आहेत आणि 500च्या पुढे मुलं बघतायत, तर लाईक करा, जेणेकरून प्रत्येक म्हणजे थोडंसं 500च्या पुढे लाईक होऊन जातील. ठीक आहे, तर बघा जाऊयात आता आपण आपल्या मुद्द्याकडं. बघा या प्रकरणामध्ये माझं एक म्हणणं आहे की आपण बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न कुठले येतात सांगतो तुम्हाला. बघा सगळ्यात पहिली गोष्ट, काही प्रश्न सराव संचामधले येतात बरं का, लक्षात घ्या बरं का, मी जे लिहून देतो ते लय महत्त्वाचे आहेत. काही प्रश्न तुमच्या संकीर्ण प्रश्न संग्रहामधले येतात, काही प्रश्न सोडवलेल्या उदाहरणामध्ये येतात, सोडवलेली उदाहरणे येतात, आणि काही प्रश्न बाहेरचे येतात. अरे बापरे, बाहेरचे म्हणजे नेमके कसले? पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न म्हणजे येतात तरी कुठून, हा एक प्रश्न आपल्या समोर पडतो. मित्रांनो बाहेरचे प्रश्न म्हणजे काय, पुस्तकातल्याच प्रश्नावरती अवलंबून असतात. पुस्तकातलाच एखादा प्रश्न असतो, त्याच्यातले आकडे बदलले जातात आणि आपण त्याला बाहेरचा प्रश्न म्हणतो. त्याच्यामुळे बाहेरच्या प्रश्नांसाठी घाबरायचं नाही. त्याच्यानंतर सोडवलेली उदाहरणं सुद्धा मित्रांनो आपण बघतच नाही त्यांच्याकडं. आधी सोडवलेली उदाहरणं समजून घेतली पाहिजेत, नंतर पुढे गेलं पाहिजे. तर त्याच्यामधलं हे जे तिसरं प्रश्न आहे, पान नंबर 3 वरचा हा जो तिसरा प्रश्न IMP आहे मित्रांनो, हा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. एका वर्षी x अधिक y ची किंमत काढायला हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आला होता. त्याच्यामुळे या प्रश्नांची तयारी करा, कारण हा प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे. बघा 15x अधिक 17y बरोबर 21 आणि 17x अधिक 15y बरोबर 11. एकचा सहगुणक y ला गेलाय 15 आणि y चा 17 x ला आलाय. तर अशा प्रकारच्या गणितांमध्ये अगोदर आपण दोन समीकरणांची बेरीज करून एक समीकरण तिसरं तयार करतो, मग वजाबाकी करून चौथं करतो. तर हे गणित खूप इम्पॉर्टंट आहे, हे टिकमार्क करून ठेवा मित्रांनो. मी तुम्हाला महत्त्वाच्या गणितांना टिकमार्क करून देतो, ती गणितं तुम्ही करा, त्या गणितांचा सराव करा, तुम्हाला फायदा होईल. सराव संच 1.1 मधलं हे पहिलं जे गणित आहे त्याचा सराव करा, कारण ही एक कृती आहे. कृतीवर आधारित जर प्रश्न आला तर हा 2 मार्कांना किंवा 3 मार्काला येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 2A मध्ये किंवा 3A मध्ये हा प्रश्न जो आहे तो विचारला जाऊ शकतो आणि हा प्रश्न जो आहे याला टिक करून टाका पान नंबर 4 वरती. तुम्ही पुस्तक समोर ठेवा मित्रांनो. आता जर मोबाईलवरती असाल तर पुस्तक जरा बाजूला तुमच्या पुस्तकच असेल, तुम्ही मोबाईलवरती बसलाय बघताय व्हिडिओ, याचा अर्थ तुम्ही अभ्यास करत होतात.
त्यामुळे तुमच्यासमोर पुस्तक असेल, पुस्तक उघडा, एक पेन्सिल घ्या आणि मी जे काय सांगतो त्याच्यावरती टिक मार्क करून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो दुसरा प्रश्न आहे त्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट मित्रांनो हे दोन प्रश्न आहे, सातवा प्रश्न आणि आठवा प्रश्न जो आहे ना तो IMP आहे. तर हे दोन प्रश्न जे आहेत ना मित्रांनो यांचा थोडासा सराव करा, महत्त्वाचे आहेत. याच्यामधले हे दोन प्रश्न करा, खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आता पुढे आपण जाऊयात सरा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आलेख पद्धतीने समीकरणे सोडवा, सराव संच 1.2. मित्रांनो आलेख पद्धतीने समीकरणे सोडवायला आपल्याला प्रश्न येतो. आलेख पद्धतीने जर आला तर हा प्रश्न आपल्याला 4 मार्कांसाठी विचारला जातो किंवा 3 मार्कांसाठी पण विचारला जाईल. एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला 3 मार्कांना विचारला गेला, कधी 4 मार्कांना विचारला गेला, त्याच्यामुळे कितीही मार्कांना विचारला जाऊ शकतो, 3 मार्कांना किंवा 4 मार्कांना. आपली पूर्ण तयारी असली पाहिजे, पूर्ण तयारीनिशी आपल्याला जायचंय. ओके. आता याच्यामध्ये बघा हा जो पहिला प्रश्न आहे ज्याच्यामध्ये ह्या दोन सारण्या आहेत ना त्या लक्षात घ्या. कधी कधी बोर्डाच्या परीक्षेला आपल्याला काय ही सारणी विचारली जाईल. ही सारणी जर विचारली तर 2 मार्काला आपल्याला या सारणीवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. टेबल पूर्ण करा, दिलेली सारणी पूर्ण करा, त्याच्यामुळे ही सारणी खूप महत्त्वाची आहे. ओके. त्याच्यानंतर पुढे बघा, खालील एक सामायिक समीकरणे आलेख पद्धतीने सोडवा. याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न आहे या दोन प्रश्नांची तुम्ही तयारी करून जा. ओके. हे दोन प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. आता थोडंसं पुढे जाऊयात आपण. पुढचा जो आपला सराव संच या ठिकाणी आपल्याला दिसतोय, सराव संच बघा, सराव संच कुठे गेला आपला, हा या सराव संचामध्ये सराव संच 1.3, 1.3 मध्ये हा जो दुसरा प्रश्न आहे ना मित्रांनो, हा दुसरा प्रश्न जो आहे ना याच्यातला पहिला प्रश्न एक करा आणि हा एक तिसरा प्रश्न करा. हा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता, पहिला आणि तिसरा प्रश्न. आणि त्याचबरोबर इथं एक सामायिक समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवा, त्याच्यामधला पहिला आणि दुसरा. मित्रांनो जे प्रश्न टिक करतोय ना ते प्रश्न, त्या प्रश्नांचा अशा प्रकारे सराव करा की त्या प्रकारचा कुठलाही प्रश्न आला तरी त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. क्रेमरची पद्धत जी आहे त्या क्रेमरच्या पद्धतीने आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारला जातो, त्याच्यामुळे आपल्याला यावरती विशेष करून लक्ष द्यायचं या प्रश्नावरती. ठीक आहे. आता थोडासा पुढे जाऊयात. सराव संच 1.4, 1.4 कडे जाण्याच्या अगोदर जो 17 नंबरचं सोडवलेलं जे गणित आहे या ठिकाणी बघा, हे पहिलं जे गणित आहे सोडवलेलं ते पण इम्पॉर्टंट आहे. ते सोडवलेलं गणित सुद्धा बघा मित्रांनो, सोडवलेल्या गणितांकडे आपण बघितलं पाहिजे. पहिलं आणि दुसरं हे दोन सोडवलेली गणितं जी आहेत ती तुम्ही बघून जा आणि यांचा सराव करा, कारण सोडवलेली गणितं सुद्धा परीक्षेला येतात. आता यानंतर सराव संच जर आपण बघितला पुढचा, या सराव संचामधलं मित्रांनो तुम्ही एक तिसरं जे गणित आहे ते तिसरं गणित बघा या सराव संचामधलं. ठीक आहे. आता आपण जाऊयात याच्याकडं, संकीर्ण प्रश्नसंग्रहाकडे. आता संकीर्ण प्रश्नसंग्रह किंवा पुढचा एक आपल्याकडे आणखी आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला पुढचा एक सराव संच आहे ज्यामध्ये शाब्दिक गणित आहेत. तर शाब्दिक गणितामध्ये बघा हे जे तिसरं जे सोडवलेलं गणित आहे ना मित्रांनो ते पण इम्पॉर्टंट आहे. आपण सोडवलेली गणितं पण बघा, पान नंबर 23 वरती जे सोडवलेलं गणित आहे त्या सोडवलेल्या गणिताकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. ओके.
सोडवलेलं गणित झालं की त्यानंतर बघा हे सुद्धा सोडवलेलं गणित चौथं, या प्रकरणातली जी सोडवलेली गणित आहे ती सगळी सोडवलेली गणित नीट आपल्याला समजून घेतलं पाहिजे. हे एक सोडवलेलं गणित पाचवं आहे जे बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलं होतं. ओके, तर सोडवलेल्या गणितांची पण विशेष तयारी केली पाहिजे आपण. आणि त्याच्यानंतर सराव संच 1.5 मध्ये हा तिसरा जो प्रश्न आहे आपल्याकडं तो एक इम्पॉर्टंट आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. आणि त्याचबरोबर ह्या सहाव्या प्रश्नाकडे थोडंसं लक्ष द्या. तर ही काही गणितं आहेत पहिल्या प्रकरणातली ज्यावरती आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर संकीर्ण प्रश्नसंग्रहामधला जर विचार केला तर जे काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात, जे बहुपर्यायी प्रश्न असतात, माझं असं मत आहे की बहुपर्यायी प्रश्न जे आहेत मित्रांनो ते आपण सगळे केले पाहिजे. प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. बहुपर्यायी प्रश्न सगळे करा, म्हणजे जितके काही संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत त्या सगळ्या संकीर्ण प्रश्नसंग्रहामधले बहुपर्यायी प्रश्न कंपल्सरी करा मित्रांनो, कारण त्याच्यातले 4 गुण आहेत बहुपर्यायी प्रश्नाला, 4 गुण. तर सगळे करा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आहे, 4 मार्क. आणि त्याचबरोबर कधी कधी या बहुपर्यायीमधले प्रश्न 1 आणि 2 मार्कांना सुद्धा विचारले जातात. सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत बहुपर्यायी प्रश्न, सगळे करा, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बाकी मला तर वाटतं याच्यातला सरावासाठी तुम्ही काही जास्त टेन्शन घेऊ नका. याच्यामधलं बघा हा सातवा जो प्रश्न आहे जो कृतीवर आधारित आहे तो एक करा. शाब्दिक गणित जे आहे ते थोडंसं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर मग इथे बघा एक हा जो तिसरा जो प्रश्न आहे शाब्दिक गणिताचा, हा तिसरा प्रश्न एक थोडासा करून जा, ठीक आहे. आता आपण थोडंसं पुढे जाऊयात. दुसरं जे प्रकरण आहे वर्ग समीकरण. वर्ग समीकरण प्रकरण जे आहे त्यावरती 12 मार्काचे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात, त्यामुळे हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे. या प्रकरणामध्ये सराव संच पहिला जो सराव संच आहे 2.1 तो जास्त महत्त्वाचा आहे, कारण त्या पहिल्या सराव संचामधले खूप जास्त प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले गेलेले आहेत आतापर्यंत. ओके, तर ते एक प्रश्न नेमके कुठले बघा, याच्यामध्ये जी सोडवलेली कृती आहे पान नंबर 33 बघा तुम्ही काढा, आणि पान नंबर 33 वरची जी ही सोडवलेली कृती आहे ती एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेली होती, त्याच्यामुळे ही कृती महत्त्वाची आहे. बोर्डाच्या परीक्षेला एका वर्षी येऊन गेली होती, त्यामुळे ही कृती समजून घ्या. ओके, त्याच्यानंतर आपल्याला हे सराव संच 2.1 मध्ये बघा दिलेले समीकरण वर्ग समीकरण आहे की नाही या प्रकारचा प्रश्न तुम्हाला येतो, त्याच्यामुळे हा प्रश्न बघा. त्याचबरोबर ABCच्या किमती काढा हा प्रश्न पण आपल्याला येतो, आणि दिलेले वर्ग समीकरण चलाच्या किमती आहेत की नाही हा प्रश्न पण महत्त्वाचा आहे. आणि हा पाचवा आणि सहावा हा जो पहिला जो सराव संच ना मित्रांनो तो सगळा महत्त्वाचा आहे, मी तुम्हाला सांगतो, कारण प्रत्येक प्रकारचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला या सराव संचामधला येऊन गेला आहे. ओके, त्याच्यानंतर 2.2 मधले सगळे नाही करायचे. 2.2चा जर विचार केला तर त्याच्यामध्ये हा जो पहिला प्रश्न आहे आणि हा दुसरा प्रश्न आहे तो सोडवा. आता बाकी पुढचे जितके काही सराव संच आहे त्याच्यातले फक्त पहिले 2-2 प्रश्न जरी सोडवले तरी मित्रांनो काय होतं की एक सराव होता आपला, याच्यातला पण पहिला प्रश्न आणि हा पहिला आणि चौथा प्रश्न हे 2 प्रश्न सोडवा. ओके, म्हणजे या प्रकारचा जर कुठलाही प्रश्न आला तर तो आपल्याला सोडवता आला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं, पुढे आपल्याला बघा सूत्र पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा.
याच्यामध्ये आपल्याला कधी कधी इथे ABCच्या किमती लिहायच्या ऐवजी इथं हा तर आपण मगाशी बघितलाय, त्याच्यामुळे इथं काय बघायची गरज नाही. सूत्राचा वापर करून समीकरण सोडवा, त्याच्यामध्ये पहिलं आणि पाचवा प्रश्न हे दोन प्रश्न थोडेसे बघा मित्रांनो, पहिला आणि पाचवा यांचा सराव करा. ठीक आहे, 2.4 मधला. त्याच्यानंतर 2.5च्या अगोदर इथे बघा या ठिकाणी विवेचकाची किंमत काढा. बघा पान नंबर तुमचा जो 45 आहे त्याच्यावरती इथं विवेचकाची किंमत काढा, हा एक जो प्रश्न आहे त्याची एक तयारी करा. आणि मुळांचे स्वरूप ठरवा, इथे हे दोन्ही प्रश्न करा सोडवलेल्या गणितांमधले, हे मुळांचे स्वरूप ठरवा, हे दोन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, तर यांची थोडीशी तयारी करा. ओके, त्याच्यानंतर आता इथं बघा अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत काढा, याच्यातली सोडवलेली गणितं खूप महत्त्वाची आहेत, त्यांचा सराव आपल्याला जास्त करणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा हा एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, उदाहरण नंबर 3, हा प्रश्न जो पान नंबर 47 वरती आहे, तर याचा एक सराव करा. सोडवून दिलेला प्रश्न आहे पण खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊयात. पुढचा जो प्रश्न आहे बघा याच्यामध्ये 48 पान नंबरवरचा हा IMP प्रश्न आहे की या प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, आकडे बदलले तरी चालेल परंतु या प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, आकडे बदलून येऊ शकतो किंवा हा सुद्धा येऊ शकतो, त्याच्यामुळे याचा सराव चांगला करा. त्याच्यानंतर 2.5 मधलं बघा विवेचकाची किंमत, मुळांचे स्वरूप मी तुम्हाला सांगितले, सोडवलेल्या गणितांमध्ये तयारी केली तर काय हरकत नाहीये. ठीक आहे, याच्यानंतर बघा याच्यामध्ये तुम्हाला हा पाचवा, सहावा आणि सातवा हे तीन प्रश्न जे आहेत, पाचवा, सहावा, सातवा हे तीन प्रश्न जे इम्पॉर्टंट आहेत यांचा सराव आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा ह्या व्हिडिओला पॉज करून आपल्या पुस्तकामध्ये टिकमार्क करून घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी पान नंबर 51 वरती हा आगगाडीचा जो प्रश्न आहे त्या आगगाडीच्या प्रश्नाकडे एकदा बघा, कारण काळ, अंतर, वेग यावर आधारित प्रश्न आपल्याला येत राहतो. ठीक आहे, त्या आगगाडीच्या प्रश्नानंतर सराव संच 2.6 मध्ये हा तिसरा प्रश्न ॲक्टिव्हिटी बेस आहे, त्याच्यामुळे हा एक महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर मग एक बघा हा नववा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला, त्याच्यामुळे नवव्या प्रश्नाकडे थोडंसं लक्ष द्या. आणि सातवा प्रश्न जो बोटीचा आहे त्या बोटीच्या प्रश्नाकडे एक लक्ष द्या, सातवा प्रश्न 4 मार्काला येऊ शकतो. ठीक आहे, आता हे जे काही प्रश्न आहेत 4 मार्काला येऊ शकतात डायरेक्टली. आणि त्याच्यानंतर ही कृती मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे, या कृतीकडे सुद्धा बघून जा, कृती महत्त्वाची आहे. आणि संकीर्णमधले मी तुम्हाला सांगितले की जे काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत बहुपर्यायी ते सगळे करा. आणि या संकीर्णामधला बघा जो प्रश्न आहेत काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण बघूया संकीर्णमधले. संकीर्णमध्ये बघा हा जो चौथा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. चौथ्या प्रश्नानंतर आपल्याला बघा हा जो 12वा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या, बस झालं एवढेच करा. ओके, आणि केला तर 15वा जो प्रश्न आहे त्याच्यावरती थोडंसं लक्ष द्या बस. यानंतर पुढे बघा अंकगणिती श्रेणी या प्रकरणामध्ये महत्त्वाचं प्रकरण आहे. बघा या प्रकरणातले कुठले प्रश्न येऊ शकतात आपल्याला त्याच्यावरती आपण एक विचार करूयात. बघा हे छोटे छोटे प्रश्न मी सराव संच पहिला जो आहे जो तुमचा 3.1 आहे त्याच्यावरती जास्त चर्चा नाही करत, त्याच्यामध्ये पण त्याच्यामधले सुद्धा मित्रांनो बघा या ठिकाणी सोडवलेली जी गणित आहे ती आपण बघूयात. या ठिकाणी 59 पान नंबरवरती बघा, खालील क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे की नाही ओळखा, या प्रकारचा प्रश्न येतो. त्याच्यामुळे या उदाहरण नंबर 1 जो आहे तो बघा, याच्यातलं एखादं गणित जे आहे ते तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर इथं सोडवल्याच गणितामध्ये पहिले पद ए आणि सामान्य फरक डी दिलेला आहे, तर त्यानुसार पहिली 4 पदे काढा. याच्यातली 2 गणितं तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण या प्रकारचा सुद्धा प्रश्न येतो. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं अंकगणित श्रेणी आहे का नाही बघितला, हा बघितला, त्याच्यामुळे हे काय बघायची गरज नाही. इथं फक्त बघा पहिले पद आणि सामान्य फरक काढता आला पाहिजे. हा काय इतका हा नाही बघितला तरी चालेल, कारण सोपा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. त्याच्यानंतर बघा याच्या पुढे जर आपण बघितलं पुढचा जो सराव संच आहे त्याच्यामध्ये इथे हा जो पहिला जो प्रश्न आहे तो जरा थोडासा इम्पॉर्टंट आहे सोडवलेल्या उदाहरणांमधला, तो बघा. आणि त्याचबरोबर आपल्याला पहिला आणि दुसरा ही 2 प्रश्न बघा सोडवलेल्या उदाहरणांमधले. आता थोडंसं पुढे जाऊयात मित्रांनो, आपला जो पाचवा जो प्रश्न आहे सोडवलेल्या उदाहरणांमधला हा पण बघा 4 मार्काला येऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा 3.2 मध्ये मित्रांनो, 3.2 मध्ये हा पहिला हा जो पहिला तिसरा प्रश्न आहे आणि चौथा प्रश्न तो बघा. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर बोर्डाच्या परीक्षेला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे सगळे प्रश्न येऊन गेले, त्याच्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे. आतापर्यंत यामधले सगळे प्रश्न म्हणजे दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे पाचही प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत. पण आपल्या सरावासाठी दुसरा, तिसरा करा, बाकी पाचही केले तरी चालतील, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर इथं सातवा जो प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि सातव्या प्रश्नानंतर दहाव्या प्रश्नाकडे आपल्याला थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा जो सराव संच आहे त्या सराव संचाकडे आपण बघूयात. पुढचा सराव संच बघा, याच्यामध्ये हा जो चौथा प्रश्न आहे या चौथ्या प्रश्नाकडे लक्ष द्या. सोडवलेल्या उदाहरणांमधला म्हणजे 71 पान नंबरवरचा हा जो सोडवलेल्या उदाहरणांमधला हा जो प्रश्न आहे तो जरा बघा, खूप महत्त्वाचा आहे. यानंतर आपण जर पुढे गेलो तर सराव संच 3.3 मध्ये बघा, 3.3 मध्ये हा चौथा प्रश्न, त्याच्याकडे विशेष लक्ष द्या. चौथ्यानंतर हा सहावा प्रश्न पण मित्रांनो IMP आहे आणि सहाव्यानंतर या सातव्या, आठव्या, नवव्यामधला एखादा येऊ शकतो, कारण याच्यातला हा प्रश्न बोर्डाला येऊन गेलाय, हा पण गेलाय, पण जास्त मोस्ट IMP मला हा वाटतोय, कारण हा आला नाही आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला. सातवा आठवा येऊन गेलाय, सातवा आणि नववा येऊन गेलाय, पण आठवा आणि सहावा आला नाही बोर्डाच्या परीक्षेला. त्याच्यामुळे या दोन प्रश्नांकडे विशेष लक्ष द्या. तसं हे चारही प्रश्न करणं गरजेचं आहे, पण या दोन प्रश्नांकडे विशेष लक्ष द्या असं मला वाटतंय. आणि पुढे बघा, पुढे पान नंबर 73 वरती बघा, या ठिकाणी हे जे सोडवलेलं गणित आहे ते जरा थोडंसं बघा, उसने घेतलेल्या वगैरे तो एक आहे. आणि अनवरचा एक प्रश्न आहे सोडवलेला, तो एक इम्पॉर्टंट आहे, त्याच्याकडे थोडंसं बघा. आणि अनवरच्या नंतर मग आता पुढे जाऊयात आपण, पुढचा आपला सराव संच जो आहे बघा, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे जे दोन प्रश्न आहेत, पाचवा आणि सहावा, हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आला नाही, नाही तर बाकी. आणि हा दुसरा प्रश्न जो आहे मित्रांनो, या तीन प्रश्नांकडे थोडंसं नीट बघा, बघून घ्या. ओके. यानंतर बघा संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये जर विचार केला तर याच्यामध्ये बघा, याच्यात मला असं वाटतं की साधारणतः बघा याच्यामध्ये आपल्याला इथे बघा हा जो 9वा प्रश्न आहे थोडंसं त्याच्याकडे बघा. हा 11वा प्रश्न मागच्या वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. प्रश्न बदलून कसा आहे तो सांगतो. बघा, ज्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए, बी आणि सी दिले ना, तर बोर्डाच्या परीक्षेला पी, क्यू आणि आर आलं होतं, बरोबर, एवढंच आलं होतं, बाकी काय नाही. याच्यामध्ये हा 12, 13 आणि 14 हे तीन प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट आहेत, या तीन प्रश्नांकडे जरा बघून जा, ठीक आहे. आता पुढे जाऊयात आपण. अर्थनियोजन हे जे प्रकरण आहे तर या प्रकरणातले काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते आपण बघूयात, जे महत्त्वाचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत असे. याच्यामध्ये बघा, याच्यात हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न आणि तिसरा प्रश्न या तीन प्रश्नाकडे लक्ष द्या. आणि चौथा पण जरा बघा. पहिले चार प्रश्न सराव संच 4.1 मधले फटाफट जाऊयात मित्रांनो आपण. त्याच्यानंतर सराव संच 4.2 जो आहे त्या 4.2 मधला हा पहिला आणि दुसरा प्रश्न या दोन प्रश्नांकडे बघा आणि त्याच्यानंतर हा सहावा एक प्रश्न तो बघून घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा 4.3 जो आपला सराव संच आहे त्या 4.3 मध्ये जर आपण बघितलं तर या 4.3 मध्ये बघा काय असतंय. 4.3 मध्ये हा तो तक्ता आहे तो आपल्याला नीट समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्या तक्त्याबरोबर इथे बघा परताव्याचा दर काढा. मित्रांनो हा प्रश्न येतो बोर्डाच्या परीक्षेला, परताव्याचा दर काढा, रेट ऑफ रिटर्न. त्यामुळे परताव्याचा दर कसा काढायचा याच्याकडे थोडंसं लक्ष द्या व्यवस्थित, इथं तुम्हाला मार्क मिळू शकतात. ओके, त्याच्यानंतर बघा हा जो तिसरा जो प्रश्न आहे तो एक करा आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला चौथा प्रश्न आहे तो करा. बाकी हा प्रश्न दुसरा आणि हा प्रश्न परताव्याचा दर काढा आहे, या प्रश्नाची तयारी केली तर या प्रकारचा प्रश्नच आहे दोन, त्याच्यामुळे तुमची तयारी होईल. पुढे जर आपण बघितलं पुढचा जो सराव संच आहे त्याच्या अगोदर मित्रांनो शेवटचा सराव संच जो 4.2 आहे तो आपण बघून घेऊयात. 4.2 मध्ये बघा हा पहिला आणि दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये शेअरचा बाजारभाव दिला आहे, खरेदी करताना आपल्याला किती किंमत द्यावी लागेल, विक्री करताना किती, आणि हा तिसरा एक तक्ता. हे तीन जे प्रश्न आहेत त्यांच्याकडे थोडंसं विशेष लक्ष द्या, ठीक आहे. 4.4 मध्ये आता पाचव्या प्रकरणाकडे आपण वळूयात. पाचवं जे प्रकरण आहे त्या पाचव्या प्रकरणामध्ये संभाव्यतामध्ये मला असं वाटतं की पहिल्या ज्या 5.1 कडे जास्त आपण लक्ष न देता हा जो तक्ता आहे मित्रांनो खूप IMP आहे. 5 नंबर 117 वरचा हा तक्ता पूर्ण करा. याच्यामध्ये एक नाणं फेकलं असता नमुना अवकाश, दोन नाणी फेकल्यावर काय, तीन नाणी, चार नाणी एक फासा फेकल्यावर नमुना अवकाश काय, दोन फासे फेकल्यावर नमुना अवकाश काय, हे सगळे नमुना अवकाश माहिती पाहिजे. बोर्डाच्या परीक्षेला असा प्रश्न पण येतो, एक नाणी फेकले असता नमुना अवकाश काय असेल तो लिहा, दोन नाणी फेकल्यावर नमुना अवकाश काय असेल तो लिहा. असे छोटे छोटे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. त्यामुळे हा तक्ता खूप महत्त्वाचा आहे, तो तक्ता नीट करून जा परीक्षेला. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये हा दुसरा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा आहे, तो एकदा करून जा. आणि चौथा प्रश्न जास्त महत्त्वाचा आहे, ॲक्टिव्हिटी बेस आला तर 3 मार्क 2 मार्काला येऊ शकतो चौथा प्रश्न, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे जाण्याच्या अगोदर या ठिकाणी बघा इथे इथे आपल्याला बघा दोन नाणी एकाच वेळी फेकले असता, बघा हा जो पहिला प्रश्न आहे सोडवलेल्या उदाहरणांमधला, हा बघा दोन नाणी एकाच वेळी फेकले असता. ओके, त्याच्यानंतर एका पिशवीत काही कार्डे आहेत, हा पण सोडवलेली उदाहरणे बघा, हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे. बोर्डाच्या परीक्षेला 8 मार्काचे प्रश्न येतात आणि याच्यामध्ये 8 पैकी 8 मार्क पडले पाहिजेत. ओके, आता पुढचा जर बघितलं आपण 2 मुले आणि 3 मुली यांचा पण हा पण बघून घ्या प्रश्न. मी तुम्हाला याच्यातले जास्त प्रश्न देणार आहे. ॲक्च्युली हे सगळं करणं लय गरजेचं आहे, पण ठीक आहे. 2 फासे फेकले असता हा पण बघा, हे जे इम्पॉर्टंट आहे, सोडवलेली गणितं खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये. आता इथं बघा 5.3 मध्ये एक फासा टाकला असता हे एक गणित करा, 2 फासे टाकले असता नका करू, काय आवश्यकता नाही. 3 नाणी फेकले असता तुम्हाला करणं गरजेचं आहे. अंकांची पुनरावृत्ती पण करणं गरजेचं आहे. 3 पुरुष 2 स्त्रिया हे पण गरजेचं आहे आणि एक नाणी व एक फासा फेकला असता हे पण गरजेचं आहे. हे सगळे प्रश्न याच्यातला दुसरा सोडला ना मित्रांनो, सगळे करा, कारण सगळे महत्त्वाचे आहेत. त्याच्यातले प्रत्येक प्रकारचा एक एक प्रश्न जो आहे तो आपण केला पाहिजे. मी तुम्हाला प्रत्येक प्रकारचा एक एक प्रश्न देतोय जेणेकरून तुमची तयारी होईल, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त सराव होईल. एक नाणी फेकले असता जाऊ दे, आपण मगाशी बघितलं, एक फासा टाकला असता यावरचा पण प्रश्न बघितलाय. हा जो तिसरा प्रश्न आहे योग्य रीतीने पिसलेल्या पत्त्यांच्या कॅटमधून, हा जो प्रश्न आहे याची थोडीशी तयारी करा. हा चौथा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता, त्याच्यामुळे तो पण बघून जा. त्याच्यानंतर बघा इथे 5.4 मध्ये तुम्ही काय करा, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे तिसरा प्रकार तिसरा जो प्रश्न आहे तेवढा करा. ठीक आहे, बाकी तुमची तयारी झालेली आहे सगळी, तर हे प्रश्न करा. त्याच्यानंतर प्रश्नसंग्रह 5 मधले सगळे प्रश्न करणं गरजेचं आहे. त्याच्यातला हा जो IMP दुसरा प्रश्न त्याच्यावरती थोडंसं लक्ष द्या. आणि या फुगेवाल्याचा प्रश्न एकदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता, तो पण जरा बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे पेनाचा प्रश्न पण येऊन गेला एका वर्षी बोर्डाला. हा जो हा बघा, हा जो आहे 10वा प्रश्न तो या ठिकाणी इथं करून जा थोडासा. आणि प्रत्येक कार्डवरती एक ते हा एक प्रश्न, यातले जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही करा जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. ठीक आहे, आता सांख्यिकी जे काही प्रकरण आहे, सांख्यिकी प्रकरणामधल्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये बघा काय काय महत्त्वाचं आहे आपण बघूयात. सांख्यिकी प्रकरणामध्ये मध्य, मध्यक, बहुलक या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत. याच्यामध्ये बघा इथं बघा केलेल्या निधीचा मध्य काढा. आता इथे ठीक आहे, जाऊयात पुढे थोडंसं आपण बघा. इथे पहिलं जे गणित आहे ज्याच्यामध्ये सरळ पद्धतीने मध्य काढा, हे एक करा, म्हणजे तुमची सरळ पद्धतीने मध्य काढण्याची तयारी होईल. इथं गृहीत मध्य पद्धतीने मध्य काढा, हे एक गणित करा, गृहीत मध्यची तयारी होईल. आणि एक मध्य प्रमाण विचलनची पण तयारी करा, हे एक करा. ही तीन गणितं याच्यातली करा, म्हणजे 6.1 मधलं पहिलं, दुसरं आणि पाचवं ही गणितं आपण करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं, पुढचा जो सराव संच आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मध्यक काढायचा आहे, याच्यातली तुम्ही दोन गणितं करा मध्यक काढण्याची, ती दाख सांगतो तुम्हाला. हे जे पहिलं जे गणित आहे ते जे आहे त्याची तयारी करा आणि पहिल्या गणितासोबत आपल्याला काय करायचं आहे, हे तिसरं गणित, पहिलं आणि तिसरं ही दोन गणितं जी आहेत ती बघून जा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो सराव संच आहे ज्याच्यात आपल्याला बहुलक काढायचा आहे, बहुलकमध्ये सुद्धा पहिलं जे गणित आहे ते एक बघून जाणं गरजेचं आहे आणि पहिल्या गणितासोबत आपल्याला चौथं गणित, पहिलं आणि चौथं गणित बघून जा. ह्या सराव संचामधलं 6.3 मधलं पहिलं आणि चौथं गणित बघितलं पाहिजे. त्यानंतर 6.4 कडे जर आपण बघितलं, 6.4 मध्ये बघा, 6.4 मध्ये आपल्याला आयतालेख वगैरे आलेख काढायचा असतो, ज्याच्यामध्ये हा जो प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे बहुभुजाच्या संदर्भातला. ठीक आहे, बहुभुजामधला आणि हा दुसरा जो प्रश्न आहे त्याच्याकडे बघा बस. ओके, बाकी काय नाही. आणि दुसरा आणि तिसरा पण महत्त्वाचा आहे मित्रांनो, हे तिन्ही बघा आले तर 5-4 मार्काला हे प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एक पुढचा जर प्रश्न बघितला, एक तर 6.4 राहिला वाटतं आपला आयतालेख काढायचा वगैरे. 6.5च्या अगोदर 6.4 होता बघा इथे. हा बघा 6.4 मधला पहिला प्रश्न तो जरा बघून जा. ठीक आहे, पहिला प्रश्न महत्त्वाचा आणि चौथा प्रश्न, हे दोन प्रश्न बघून जा 6.4 मधले. हां, 6.4 नंतर 6.5 झाला. आता शेवटचा जो 6.6 सराव संच आहे त्याच्यामधलं काय काय बघा, त्याच्यातलं एक पहिलं जे गणित आहे बघा या ठिकाणी आपल्याला इथे दिसेल. पहिलं जे गणित आहे, पहिला जो प्रश्न आहे तो थोडासा बघा आणि पहिल्या प्रश्नासोबत तुम्ही हा चौथा प्रश्न बघा आणि चौथ्या प्रश्नासोबत हा पाचवा प्रश्न एक बघा, चौथा पाचवा. ठीक आहे, आणि हा सहावा पण एक बघून जा. तर अशा प्रकारे मित्रांनो हे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. आता हे जे प्रश्न मी तुम्हाला टिकमार्क करून दिले, तुम्ही म्हणाल की सर जवळपास 50%च्या वरती टिकमार्क करून दिलेत, पण असे काही प्रश्न आहेत मित्रांनो. या प्रश्नांची तयारी आपल्याला कशी करायची, अशी करायची की या प्रकारचा कुठलाही प्रश्न आला, आता मी तुम्हाला एक काही इम्पॉर्टंट तुम्हाला मी नोट्स देणार आहेत, PDF file तुम्हाला मी काही इम्पॉर्टंट PDF file दाखवणार आहेत मित्रांनो. आता मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट PDF file दाखवणार आहेत. अशा काही PDF file दाखवणार आहेत की ज्या PDF फाईलची गणितं म्हणजे काही गणितं पुस्तकाच्या बाहेरची सुद्धा आहेत. आता मी तुम्हाला काय करणार आहे, पुस्तकाच्या बाहेरची काही गणितं सांगणार आहेत की अशी काही गणितं आहेत की जी पुस्तकामध्ये नाही आहेत, पुस्तकाच्या बाहेरची आहेत आणि आत्तापर्यंत ती गणितं बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेली होती, अशी सुद्धा काही गणितं आहेत. तर ती गणितं त्या गणितांच्या PDF file कुठून कशा डाउनलोड करायच्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला अशा माझ्या मित्रांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओला प्लीज लाईक करा, कारण जवळपास 700च्या आसपास लाईक आहेत. तुमचा प्रत्येक लाईक खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून 1000 लाईक या व्हिडिओला करून टाका. ओके, आता बघा काही PDF file आहेत आपल्या वेबसाईटवरती, आपण इम्पॉर्टंट PDF file उत्तरांसहित तुमच्यासाठी अरेंज केलेले आहेत. तर त्या कशा डाउनलोड करायच्या ते सांगतो मी तुम्हाला. त्यासाठी आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊयात आणि वेबसाईटवरती जाऊन बघूयात या सगळ्या फाईल्स कशा डाउनलोड करायच्या. तर त्यासाठी आता मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ते डाउनलोड करायचे. एक व्हिडिओ शेअर करतो, त्या व्हिडिओतून तुमच्या लक्षात येईल की या PDF file खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. PDF file आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा बघायच्या ते आता आपण बघूयात. तर जाऊयात आपल्या वेबसाईटवर. यस, नमस्कार मित्रांनो. तर कशा प्रकारे आपण ऑनलाईन या सगळ्या गोष्टी म्हणजे नोट्स आहेत, PDF आहेत आणि त्याचबरोबर ऑनलाईन टेस्ट आपण कशा प्रकारे बघू शकतो आपल्या वेबसाईटवरती. तर जाऊयात आता आपण आपल्या वेबसाईटवरती. वेबसाईटवरती जाऊन आपल्याला सर्व डिटेल्स बघता येईल. सगळ्यात अगोदर आपण गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपल्याला टाईप करायचं आहे Creative Math Marathi. काय टाईप करायचं आहे? Creative Math Marathi. बघा असं नाव येईल पहिलं.
Creative maths Marathi type केल्यानंतर इथे बघा, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर ही आपली एक वेबसाईट असेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, तर क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवरती आपण क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर बघा इथं बऱ्याच गोष्टी आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका जर हव्या असतील तुम्हाला प्रत्येक विषयाच्या तर इथं क्लिक करा. त्यानंतर IMP notes आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. तर आपण काय करू, IMP notes जे आहेत IMP नोट्सवर क्लिक करू आणि IMP नोट्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे बघा इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला गणित भाग 1 आणि 2 कडे जायचं आहे. ओके, इंग्लिश, मराठी, हिंदी झाले पेपर, आता गणित भाग 1 आणि 2चा विचार करू. तर गणित भाग 1 आणि 2 वरती क्लिक करायचं आहे. 1 आणि 2 वर क्लिक केलं की खाली आलं की लक्षात येईल बघा IMP notes आहेत, IMP video आहेत आणि ऑनलाईन टेस्ट आहे. तर तुम्हाला IMP notes हवे असतील तर IMP नोट्सवर क्लिक करायचं. आता व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओवर क्लिक करा. सध्या मी इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक करतो. तर इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक केल्यानंतर इथे बघा प्रत्येक प्रकरणाच्या नोट्स आहेत. मग तुम्ही ज्या प्रकरणाच्या नोट्स हव्यात त्या प्रकरणाच्या नोट्सवरती क्लिक करा, त्या नोट्स तुम्हाला डाउनलोड करून मिळतील. समजा मी 2 चलातील रेषीय समीकरणावर क्लिक केलं तर इथे बघा 2 चलातील रेषीय समीकरणाच्या PDF notes आल्या तुम्हाला. तर अशा प्रकारे या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. इम्पॉर्टंट व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओवर जर क्लिक केलं तर इथं बघा गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओ आहेत. गणित भाग 1च्या हव्या असतील तर 1 वर क्लिक करा, 2च्या हव्या असतील तर 2 वर क्लिक करा. ऑनलाईन टेस्ट हव्या असतील तर ऑनलाईन टेस्टवर क्लिक करा. बघा ऑनलाईन टेस्टवर क्लिक केल्यानंतर इथं बघा पहिली 2 चलातील रेषीय समीकरणे त्याची इथं स्टार्ट करा तुम्ही टेस्ट, त्याच्यानंतर वर्ग समीकरणे, तर सर्व टेस्ट आहेत या ठिकाणी जास्तीत जास्त प्रकरणांच्या आणि काही प्रकरणांच्या टेस्ट लवकरच अपडेट होतील. तर अशा प्रकारे तुम्ही टेस्ट देऊ शकता. ओके, तर या ठिकाणी मित्रांनो एकाच क्लिकवरती तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतील. लक्षात आलं असेल तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता. ओके, तर मित्रांनो आता लगेच जा आपल्या वेबसाईटवरती, गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा आणि अशा प्रकारे जो कंटेंट तुम्हाला जो हवा आहे तो अभ्यास करा आणि गणितामध्ये चांगले मार्क मिळवा. ऑल the best मित्रांनो, बाय सर्वांना.